गेले अनेक महिने मराठा आरक्षणासाठीचा जरांगे पाटलांचा लढा सुरू आहे. यापुढे देखील न्याय आणि आरक्षण मिळेपर्यंत आम्ही लढत राहू असं जरांगे म्हणतात. अशातच वीस जानेवारीला मोठ्या प्रमाणात जरांगे मराठा समाजासह मुंबईत धडकणार आहेत. यासाठी आतापासूनच मनोज जरांगे तयारी करतात. प्रत्येक जिल्ह्यात सभा घेत मुंबईच्या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन करतात. लोक त्यांचा आशीर्वाद देखील घेतात, त्यांना पाठिंबा देखील मिळतोय. असं सगळं असलं तरी देखील मात्र काही मराठे जरांगेवर अर्थात जरांगेंच्या मागणीबद्दल नाराज आहेत किंवा जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीला मराठेच विरोध करताना दिसतात. एवढंच नव्हे तर त्या मागणीवरून सभा देखील होणार आहेत. आता मराठेच मराठ्यांच्या विरोधात उभे राहिल्याने चर्चेला सुरुवात झाली. याचं कारण नेमकं काय, हे प्रकरण नेमकं काय, व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय T O D Marathi. बरं, आता जरांगे पाटील आंदोलनाला बसल्यानंतर त्यांची प्रमुख मागणी काय होती, तर मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं किंवा मराठवाड्यातील मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा समाजाला जात प्रमाणपत्र मिळाल्यास कायद्याने मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू शकेल, ही जरांगे पाटलांची भूमिका होती. अर्थात सरकारने ती मान्यही केली, त्यासाठी शासन निर्णय जारी केला. शिवाय यासाठी सरकारकडून एक समिती देखील स्थापन करण्यात आली, जी कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यास पात्र असणाऱ्या लोकांना सांगेल किंवा त्यांचा शोध घेईल आणि त्यांना ते प्रमाणपत्र देईल. मात्र त्यानंतर जरांगेंनी आपली भूमिका बदलली आणि महाराष्ट्रातील सरसकट मराठा समाजाला प्रमाणपत्र द्या ही मागणी त्यांनी केली. आणि आता त्याच मागणीबद्दल कुणबी समाजातील संघटना, ओबीसी समाज आणि काही मराठा समाजाने देखील विरोध केला. शिवाय सरसकट कुणबी दाखले देण्यास कोकणातील मराठ्यांचा विरोध आहे. मराठ्यांना आरक्षण हे मराठा म्हणूनच आणि तेही टिकणारे मिळावं या मागणीसाठीच सतरा जानेवारी रोजी चिपळूण येथे कोकण मराठा मेळावा आयोजित करण्यात आला. फक्त कोकण पट्ट्यातील नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातील देखील काही मराठ्यांचा कुणबीमधून आरक्षण घेण्यास विरोध आहे. शिवाय ते मनोज जरांगेवर टीका करताना देखील दिसतात. मनोज जरांगे यांनी पहिला केलेलं आंदोलन हे फक्त मराठवाड्यापुरता मर्यादित होतं. शिवाय त्यांनी केलेली मागणी देखील मराठवाड्यापुरता मर्यादित होती. मग त्यांनी महाराष्ट्रातील सगळ्या मराठ्यांना गृहीत धरून सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन आरक्षण द्यावं अशी मागणी का केली असा सवाल देखील केला जातोय. बरं, आता पश्चिम महाराष्ट्रातील मराठ्यांना किंवा कोकण पट्ट्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्रातून किंवा त्यातून आरक्षण का नको आहे, ते मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला विरोध का करतायत? तर त्यांचं म्हणणं असं आहे की मराठ्यांना आरक्षण फक्त मराठा म्हणूनच आणि तेही टिकणारं मिळावं. कुणबी सांगून त्यांना आरक्षण मिळावं किंवा त्यांच्या जात प्रमाणपत्रावर कुणबी अशी नोंद असावी हे त्यांना मान्य नाही आहे. तसं पाहायला गेल्यास कुणबी ही देखील मराठ्यांचीच उपजात असली तरी देखील मराठ्यांचा याला विरोध आहे. मुळात उर्वरित महाराष्ट्रात कुणबीतूनच आरक्षण देता येत नाही. कुणबी प्रमाणपत्राची मागणी आणि मराठा समाजाला आरक्षण या दोन वेगवेगळ्या मागण्या आहेत असं त्यांचं मत आहे.
शिवाय आता ज्यांच्याकडे आतापर्यंत कुणबी दाखले आहेत त्यांना आरक्षण मिळतच आहे. सरकारनं सरसकट बदल केला तर वेगळं आंदोलन उभं राहील. शिवाय त्या मराठ्यांचं म्हणणं असं आहे की ज्यांना सध्या ई डब्ल्यू एस किंवा इतर आरक्षण मिळते ते देखील बंद होईल आणि त्यामुळे हिंदू मराठ्यांचं कुणबीकरण आम्हाला नको आहे असं कोकण, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागातील मराठ्यांचं मत आहे. रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्गचा काही भाग या ठिकाणी सरसकट लोक तयार होत नाहीयेत. त्यांना मराठा म्हणून ओबीसीतून आरक्षण हवंय, कारण कुणबी म्हणून जरी आरक्षण मिळालं तरी ते टिकेल याची शाश्वती नाही आहे. कारण विश्लेषकांच्या मते कुणबी प्रमाणपत्र मिळालं म्हणून त्या व्यक्ती मागास ठरत नाहीत आणि त्याला ओबीसीकडून कडाडून विरोधी होईल. अजून एक मुद्दा या ठिकाणी पाहणं गरजेचं वाटतंय ते म्हणजे ज्या मनोज जरांगे पाटलांनी कुणबी प्रमाणपत्रातून आरक्षण मिळावं, मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं यासाठी आंदोलन सुरू केलं होतं, त्याच मराठवाड्यात आता सगळ्यात कमी कुणबी नोंदी आढळल्याचं समितीने दिलेल्या माहितीवरून समोर आले. शिवाय खुद जरांगे पाटलांच्या कुटुंबात कुणबी नोंदी नसल्याचं देखील दिसून आले. त्यामुळे मनोज जरांगे असं करून मराठा समाजाला संपवण्याचा प्रयत्न करतायत असं प्रश्नचिन्ह उपस्थित करून विरोधकांकडून किंवा मराठ्यांकडून विरोध केला जातोय आणि टीका देखील केली जाते. पण सरकारला नेमकं काय सोयीचं वाटतंय हे पण आपण समजून घेऊ. तर समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्याचा मार्ग सरकारला अनुसरावा लागणार आहे. प्राथमिक मुद्दे विचारात घेऊन समाजाचं मागासलेपण सिद्ध करावं लागणार आहे आणि त्यामुळं एकीकडे ओबीसींचा विरोध, मराठा आरक्षणाची मागणी आणि त्याच मागणी विरोधात उभे राहिलेले मराठे, हे सगळंच गणित सरकारला नीट हाताळावं लागणार आहे. दरम्यान इतर मराठ्यांनी अर्थात पश्चिम महाराष्ट्र, कोकण या भागातील काही मराठ्यांनी कुणबी प्रमाणपत्रातून आम्हाला आरक्षण नको ही केलेली मागणी तुम्हाला योग्य वाटतेय का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.